नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलो मित्रांनो आपण चाळीसगावमध्ये 10 जानेवारी 2026. तरी काठेवाडी शेळ्या आले मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीच्या. बघू शकता, मयूर भाऊ यांच्या दावणीवरती आलेलं आहे मित्रांनो. बघू शकता, शेळ्यांची क्वालिटी पण एक नंबर आहे आणि एक आपणा शेळ्या आहे मित्रांनो. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता. मयूर दादा यांच्या दावणीवरती आलेलो आहे मित्रांनो आपण. बघू शकता मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी पण एक नंबर आहे. मोठ्या मापात शाळा आहे मित्रांनो, भावनगर क्वालिटीची शाळा आहे. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शाळा आहे संपूर्ण. काच बघू शकता मित्रांनो शेळींची, एक नंबर अशी काच आहे. आणि बघू शकता मित्रांनो, कशी शेळ्या आहे मित्रांनो. जरूर मित्रांना शेळीपालन करायचं असेल तरी जरूर एकदा चाळीसगावला भेट द्या. ह्या काठेवाडी शेळ्या दूध पण भरपूर देत्या. दूध असल्यामुळे पिलं पण एक नंबर असता. आणि आपल्या कोणी म्हणता आपल्या वातावरण महाराष्ट्रात सूट होत नाही, तर एक नंबर सूट होत्या मित्रांनो या शेळ्या.
बाबा आली पाहिजे.
एकच नंबर अशा शेळ्या आहे मित्रांनो आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पण एक नंबर सूट होत्या या शेळ्या. बघू शकता. बघू शकता मित्रांनो, एक नंबर बस.
हे बघा.
बघू शकता मित्रांनो, प्युअर दुधाच्या म्हशी. बघू शकता मित्रांनो.
नाही तिकडे इकडे व्यवहार करणार पहिले.
हे बघा.
तिकडे युट्यूब सगळ्याकडे असे, आपल्याचकडे नाही युट्यूब.
बघू
हे बघा वस्तू.
बघू शकता मित्रांनो, वस्तू बघू शकता मित्रांनो.
घागर ती घागर.
काय म्हणणं आहे?
हे बघा, पूर्ण वल्ल्या जमेल बकरा होता.
बघू शकता, वल्ल्या झालेले.
18,000 घ्या. बरं, 17,500 रुपये घेता का?
16,000 द्यायचे का? 16,000 द्यायचे का?
17,500.
काय ते 5 का हो?
हा. 16 देऊ का?
जर नोट काढव.
व्यवहार झाले मित्रांनो, बघू शकता.
दे 16,000, काही बोलायचं काम नाही.
7.5ला सांगितले.
ते पाच पाचशे वरून आता काय बोल नको. त्यांना विचारलं बी नाही, फक्त दे.
हा.
मी सांगितलं तर करायचं पाच पाचशे, फक्त नाराज नाही करायचं त्यांना.
बरं, एक काम करा, 17,000 रुपये लावून जरा.
काहीच काहीच बोलायचं नाही. नाही नाही, त्यांना विचारलं बी नाही.
दुधाच्या सांगितलं व्यापार चालू आहे.
दुधाची या शेळ्यांचा व्यवहार झाले मित्रांनो, बघू शकता.
हा, 16.5 डायरेक्ट.
दे रावा दे चल.
17,000 पण गरीबाच्या म्हशी.
बघू शकता मित्रांनो.
गलत कधी का सांगणार नाही मी तुले.
तिकडच्या पाच,
ठीक आहे, काहीच राहत नाही.
पाच.
नाही नाही.
किती वेळ याच्यावर?
500 दिला दादा.
पाच शेळ्या.
हो, दुधाचे.
दुधाच्या पाच शेळ्या दिलेल्या मित्रांनो, बघू शकता.
हे बघा, व्यवस्थित जरा.
हा, आपली माहिती आहे ना. हा, वाढल्या त्या. मी सांगत होतो तुले, पाचवी बसले.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट येत राहील.
क्वालिटी काही नाही, फक्त बस.
शेळ्यांची क्वालिटी बघू शकता.